काय डोंबिवलीकर, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या डोंबिवलीमध्ये आहे ना 2025 डोंबिवली महोत्सव चालू झालेला आहे. माहीत नाही कुठे आहे, तर चला दाखवतो.
आज मी आलेलो आहे डोंबिवली जिमखाना येथील उत्सव 2025ला भेट देण्यासाठी. 20 डिसेंबर ते 28 डिसेंबरपर्यंत असणार आहे. दुपारी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत तुम्हाला बघायला मिळणार आहे. 40 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि हा उत्सव दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य असा भरवण्यात आलेला आहे. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे स्टॉल बघता येणार आहेत. इकडे तुम्हाला अनेक ज्वेलरीचे स्टॉल बघता येणार आहेत. तसंच तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मोठे ब्रँड सुद्धा आलेले आहेत. इकडे तुम्ही ज्वेलरीचा स्टॉल बघू शकतात, कॉटन kurti, कॉटन गाऊन, तसंच हँडलूमचा स्टॉल बघू शकतात. इकडे तुम्हाला पैठणींमध्ये अनेक व्हरायटीज, तसंच बॅग्स, क्लचेस, तसंच होम डेकोरेटिव्ह आयटम्स आणि विविध प्रकारचे चहा मसाले, तसंच तुम्हाला जेवणाला लागणारे स्वयंपाकाचे मसाले असे मोठमोठे ब्रँड डोंबिवली उत्सव इथे आलेले आहेत. ह्याचं उद्घाटन रवींद्र चव्हाण साहेब यांनी केलेलं आहे. तर खूप भव्य मोठी अशी रांगोळी इकडे साकारण्यात आलेली आहे. हे प्रमुख आकर्षण आहे. तर आपल्या परिवारासोबत नक्कीच या आपल्या या उत्सवाला भेट द्या. इकडे लहान मुलांसाठी फूड स्टॉल व इकडे आकाश पाळणे असे विविध प्रकारचे गेमही आहेत. तर लवकरात लवकर या आणि Dombivali उत्सव 2025ला नक्कीच भेट द्या. याचा मोठा डिटेल व्हिडिओ Prathamesh Kelkar vlog या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेलाच आहे, तर नक्कीच जाऊन बघा.
अशाच नवीन व्हिडिओसाठी मला इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.